नमस्कार, sparkle and spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला मसाला किंवा लाल तिखट न घालता हिरवी मिरची घालून चुरमुऱ्याची भडंग कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, ही मी लसूण सोलून बारीक चिरून घेतली आहे, शेंगदाणे, पिठी साखर, मीठ, फोडणीचं साहित्य आणि हे मी इथे पाव किलो चुरमुरे घेतलेत. हे बघा, मी इथे साधारण ही एक वाटी तेल घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये लसूण घालायची. ती जरा छान तळून घ्यायची, कारण शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंग लसूण थोडी तळायला वेळ लागतो, म्हणून पहिला ती टाकायची. ती थोडा कलर त्याचा बदलला की मग आपण शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कमी जास्त तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घालू शकता. आणि मिरची नंतर घालायची, कारण मिरची आधी घातली तर ते लसूण आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले जात नाही. आता याच्यामध्ये मी मिरची घालते. ती कमी जास्त तिखट तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. ही भडंग लहान मुलांना खूप आवडते. आता हे सगळं छान आपलं तळून झालंय. आता गॅस बंद करायचा. मी गॅस बंद केलाय. आता हळद घालायची, नाहीतर हळद जळते फोडणीत. हे साधारण कलर पिवळा यायला पाहिजे छान, एवढी हळद घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ असं घालायचं आणि ढवळायचं, नाहीतर त्याचे गठ्ठे होतात. आता आपली फोडणी छान तयार आहे. ह्याच्यामध्ये चुरमुरे घालायचे आणि ही छान मिक्स करून घ्यायची की आपली भडंग तयार होईल. हे बघा, ही आता आपली भडंग छान तयार आहे. अशी छान मिक्स करून घेतली आहे, रंगही छान आलाय. आता ही भडंग घरी करून बघा आणि आवडली रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.